नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की Negative लोकांपासून कसं लांब राहायचं. बऱ्याच दिवसांपासून मला या विषयावर बोलायचं होतं. बऱ्याच लोकांनी मला हा प्रश्न देखील विचारला होता, बट फायनली आज तो दिवस आलेला आहे. कसं असतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस आयुष्य जगत असतो, बरीचशी लोकं असतात जी आपल्याला आवडत नसतात, अनवॉन्टेड लोक असतात आणि आपलं त्यांचं रिलेशन असतं. आणि त्यामध्ये काय होतं माहिती आहे का, विनाकारण एकमेकांविषयी द्वेष निर्माण होतो. सपोज आपल्याला माहीत असताना समोरचा व्यक्ती चुकीचा वागतोय, आपल्या पट्टीत बसत नाही, त्याचा आणि आपला माइंडसेट पूर्णपणे चुकीचा आहे, तर अशा व्यक्तीसोबत कधी जास्त रिलेशन नाही ठेवायचं, कुणी असू दे. जर आपण अशा लोकांसोबत रिलेशन ठेवलं ना, आपणच दुःखी राहतो, आपण स्ट्रेसमध्ये आयुष्य जगत असतो, विनाकारण आपल्या डोक्यामध्ये तणाव निर्माण होतो. त्यामुळे अशा लोकांपासून लांब राहायचं. जो माणूस एथिक्स फॉलो करत नाही, जो माणूस नीतिमत्तेला जागत नाही, जो व्यक्ती आतून पूर्णपणे करप्ट आहे, जो फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतो, जो व्यक्ती फक्त औपचारिक पद्धतीने आपल्याशी नातं ठेवतो, डीप विदिन आपल्याबद्दल त्याला प्रेम नाहीये, ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येतात ना, त्यावेळेस त्या व्यक्तीसोबत जास्त रिलेशन नाही ठेवायचं. जर सपोज आपल्याला वाटलं की समोरच्या व्यक्तीमध्ये बदलण्याची संभावना आहे, तर मग आपण ते रिलेशन ठेवू शकतो. अदरवाईज जर आपण एखाद्याला सतत एखादी गोष्ट सांगतोय, त्याला माहिती आहे हे चुकीचं आहे, आणि तो जर मुद्दामून त्या गोष्टी सतत सतत करत असेल आणि त्या गोष्टीमध्ये जर त्याला आनंद मिळत असेल, त्याला बाकीच्या गोष्टीशी काही देणं घेणं नसेल, तर अशा व्यक्तीपासून पहिल्यांदा लांब पडायचं. जर तो व्यक्ती बदलू शकत असेल ना, तरच त्याला जवळ करायचं. इन जनरल आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण फुकटची गर्दी करून ठेवलेली असते आपल्या आयुष्यामध्ये. आपल्याला वाटत असतं की जेवढी जास्त लोक तेवढा जास्त मी लॉर्ड होईल, तेवढी जास्त माणुसकी, तेवढं जास्त मनुष्यबळ, मग आपली कामं पटापट होतील, लोक आपल्याला मान सन्मान देतील, आपल्या समाजामध्ये एक व्हॅल्यू वाढेल. पण ही चुकीची धारणा आहे. चुकीच्या लोकांमुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या डोक्यातला जो आपला कंट्रोल असतो ना, तो निघून जातो, आपलं मन शांत होत नाही, विनाकारण त्यांच्यासोबत ती लढाई कंटिन्यू चालत राहते. फालतू काय बेसच नसतो त्या गोष्टीला विनाकारण. त्यामुळे काय होतं, आपल्याला जर एखादं काम करायचं असेल, एखाद्या ठिकाणी जर आपली पूर्णपणे फोकस लावायचा असेल, एनर्जी लावायची असेल, तर ते काम तेवढ्या परफेक्टली होत नाही, कारण आपली भरपूर ऊर्जा ह्या फालतू गोष्टीसाठी खर्च झाली असते. त्यामुळे अशी जर Negative लोक आपल्या जवळपास असतील ना, त्यांना कधी जवळ नाही करायचं, त्यांच्यासोबत भांडण पण नाही करायचं, त्यांच्यासोबत द्वेष पण नाही ठेवायचं, त्यांच्याबद्दल आपल्या डोक्यात विचारच आला नाही पाहिजे असं ठेवायचं. लांब दिसले तेवढ्यापुरतं तेवढं बोलायचं, त्यांना जास्त जवळ नाही करायचं, त्यांच्यासोबत दुश्मनी पण नाही ठेवायची, त्यांच्यासोबत दोस्ती पण नाही ठेवायची. एक जे नातं असतं ना आपलं अनोळखी व्यक्तीसोबत, त्या पद्धतीनं ऑपरेट करायचं. It's okay, ठीक आहे, त्या व्यक्ती निघून गेला ना, आपल्या डोक्यात त्याच्याबद्दल विचार नाही आला पाहिजे जास्त करून. ज्यावेळेस आपण असं राहायला लागतो, ही घाण ज्यावेळेस आपण बाजूला सारतो ना, त्यावेळेस मग आपण आनंदी जगायला लागतो, आपलं मन शांत होतं. जर चुकीची लोक आपल्या अवतीभोवती असतील आणि जर त्यांना त्या चुकीचा जर अभिमान असेल, तर आपल्याला दुःखी होण्यापासून आपणच नाही वाचू शकत, विनाकारण दुःखी होतो आणि ते त्यांच्या नेचरप्रमाणेच वागणार आहेत. सपोज एखादं डुक्कर जे असतं ना, त्याला त्या घाणीमध्ये प्रचंड आनंद येतो, त्याच्यामुळे जर आपल्या शरीरावर एखादा डाग पडला तर आपण त्या डुकरासोबत भांडण नाही करायचं, कारण त्याच्याजवळ जर आपण गेलो ना, आपण पूर्णपणे घाण होतो. कारण त्याच्यासोबत लढण्यासाठी आपल्याला पण त्या घाणी जावं लागतं, पूर्णपणे घाण व्हावं लागतं. त्यामुळे त्याचा द्वेष पण नाही करायचा, त्याच्यासोबत भांडण पण नाही करायचं, त्याला लांब ठेवायचं. आणि ही गोष्ट आपल्याकडून भरपूर होत असते, आपल्या लक्षातच येत नाही. विनाकारण आपल्याला ते चालू असतं तो मी सारखं कंटिन्युअसली, त्यानं हे स्टेटस ठेवलं, त्यानं ते स्टेटस ठेवलं. काल परवा माझ्याकडे एक माझा मित्र आला होता, तो ह्या गोष्टी सगळ्या सांगत होता मला. काही लोक जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी असं करतात, तसं करतात वगैरे वगैरे. मी मला पहिले लांब हो, ते लोक बदलत नसते. जर ते लोक बदलत असतील तर त्यांना जवळ ठेव, अदरवाईज त्यांचा काहीही संबंध ठेवू नकोस, कोणीही असू दे. विनाकारण कुणाचीच वैचारिक गुलामी नाही करायची. त्यामुळे अशी जी लोकं असतात ना, अशा लोकांना आपल्यापासून लांब ठेवायचं, कोणी असू दे. आणि जेव्हा आपण असं जगायला लागतो त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळाच आनंद यायला लागतो. आणि ज्यावेळेस आपल्या डोक्यात काहीच नसतं, आपलं डोकं ज्यावेळेस रिकाम असतं, त्यावेळेस मग एक वेगळाच आनंद त्या ठिकाणी आपल्याला मिळायला लागतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.